सांगत होत तिच्या रूपाच ऊन. अशी अशीच देखणी, अशी अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या स्त्रीला आई म्हणाला राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हो, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. नुसतंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करायची, त्या दिवसापुरतं त्यांची सेवा करायची आणि पुन्हा त्यांनी आपल्यावर जे दिलेले संस्कार आहेत ते विसरून जायचं आणि लोकांच्या मुलीला छेडायचं. हे संस्कार आहेत का आपल्या राजाचे? नाही. तर प्रत्येक मुलीकडं आपली आई, आपली ताई, आपली बहीण म्हणून आपण पाहिलं पाहिजे, तरच जीवनात आल्याच्या नंतर काहीतरी सार्थक होईल. अहो, मासाहेब जिजाऊंनी काय संस्कार केले होते माझ्या राजावरती, त्यांनी त्यांच्यावरती चांगले संस्कार केले, त्यांची पुण्याई फळाला आली.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी.
महाराज की जय. वीर संभाजी महाराज की हर हर. छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी अंगावरती शहारे उभे राहतात. मग त्या राजाने जे संस्कार आपल्यावरती केले ते संस्कार का विसरता? त्यांनी जसं शिकवलं तसं प्रत्येक पुरुषाने वागलं पाहिजे. अहो, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज तुम्ही आणि मी घराच्या बाहेर पडू शकतो, ताटमानाने जगू शकतो, मी कीर्तन करू शकते आणि तुम्ही ऐकू शकताय. का? तर फक्त आणि फक्त त्या राजाचे आपल्यावरती उपकार आहेत, कधीही विसरायचं नाही. त्या राजाने आपल्यावरती
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारे.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी की जय. अहो, शंभू राजे सुद्धा कसे होते? आम्ही काल पिक्चर पाहायला गेलो. अहो, डोळ्यातून असे अश्रू यायला लागले जेव्हा आम्ही तो पिक्चर पाहिला. आम्ही कधीच जात नाही, पहिल्यांदाच गेलो. पण ज्या वेळेस आम्ही पाहिलं ना त्यांचं कर्तृत्व, त्यांच्यावर तसे संस्कार होते मासाहेब जिजाऊंचे. छत्रपती शिवाजी महाराजांवरती मासाहेब जिजाऊंनी संस्कार केले. शंभू राजांवरती सुद्धा मासाहेब जिजाऊंनी संस्कार केले. तसे आपण आपल्या मुलांवरती संस्कार केले.